तुम्ही काही करा, कसं करा, आमचे घर आम्हाला पाहिजे, हे आमची
मिळाली पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. आमची घरं आम्हाला, आमची घरं आम्हाला, आमची घरं आम्हाला.
2025 रोजी सगळ्यात प्रथम इथं SRA झोपडपट्टी पुनर्वसन निर्माण यांनी इथं कारवाई, बेकायदेशीर कारवाई केलेली. त्यानंतर 9 फेब्रुवारी 2025 रोजी यांनी इथं दुसरी कारवाई करून सर्व विश्रांतवाडीतील जो उरला सुरलेला जो भाग आहे तो संपूर्ण संपुष्टात आणलेला आहे त्यांनी. ही कारवाई जी आहे ही टोटली बेकायदेशीररित्या त्यांनी केलेली आहे. 8 तारखेला ज्यावेळेस मी विश्रांतवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी मी अगोदरच हे सांगितलं होतं, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त अधिकारी यांच्या पुढे हा प्रश्न मांडला होता की सदर आम्ही झोपडीधारक नसून गेले 70-80 वर्षापासून आम्ही या भागामध्ये वास्तव्याला आहे, तर आम्ही एक पट्टेदार म्हणून आमची नोंद आहे शासन दरबारी, आमचा CTS number आहे, प्रॉपर्टी कार्ड तयार झालेलं आहे. तर आम्ही झोपडी धारक नसून आम्ही प्रॉपर्टी कार्ड धारक आहोत. तर आम्ही ह्या मध्ये आम्ही बसत नसताना देखील सरांनी आमच्यावरती आम्हाला भयभीत करून आम्हाला नोटिसा वगैरे देऊन आदल्या दिवशी आमच्यावर कारवाई करण्याचा त्यांनी बडगा उचलला होता. तर 8 तारखेला मला विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये प्रथम त्यांनी PI तिथं आहेत कांचन जाधव म्हणून, त्यांनी मला प्रथम तिथं अटक केली, मला कुठं घरी जाऊन दिलं नाही आणि रात्री 12-12:30 वाजता प्रशासनाचा दबाव तंत्राचा वापर करून त्यांनी ॲग्रीमेंट बिल्डरशी करण्यास भाग पाडलं. ते ॲग्रीमेंट आजपर्यंत मला कधी वाचायला भेटलं नाही, कधी बघण्यात पण आलेलं नाही, कुठली कॉपी पण दिलेली नाही त्यांनी. सगळं बेकायदेशीररित्या त्यांनी करून नंतर त्यांनी आमची दुसऱ्या दिवशी रविवारी सुट्टीच्या दिवशी त्यांनी आमची घरं तोडलेली. तर गेले आज एक वर्ष होत आहे, त्या अनुषंगाने आम्ही वेळोवेळी शासनाकडे याचा पाठपुरावा केला. जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय, SRA येथील जे CO आहेत सध्याचे खडके साहेब म्हणून यांच्याकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला, पण तरी आजपर्यंत त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही.
तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्ही गप्प कसं काय बसला, शांत कसं कसं बसला? आमचा धंदा पाणी होत नाही. आम्हाला घर असले तर आमचे पोट पाणी, आमचे लेकरं बाळ सगळे सुखी खाऊन पिऊन राहू. आम्ही सगळे मिळून काही काम धंदा नाही, आमच्या लोकांना काही काम धंदा नाही. तुम्ही कसं करा, काही करा, पण घर आम्हाला बनलीच पाहिजे. हे आम्हाला तुमच्याशी बोलायचं हवे. हे तुमचं आमचं तुमचं एवढंच बोलणं आहे तुम्हाला. पण तुम्ही सगळे मिळून गप्प का बसले? तुम्ही घराचं काम का नाही करायला लागले? आम्ही कवर गप्प बसायचं, कवर गप्प सैन करायचं सगळं. धन्यवाद. जय हिंद.